मला विशेष आनंद आहे की आज ही प्रेस कॉन्फरन्स इथं आयोजित करण्यात आली. 26 जानेवारीला वंदन भारत मातेला आणि विश्वशांतीचा मेसेज घेऊन MIT world peace घुमट विश्वशांती प्रेयर हॉल, जो संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या नावाने, वर्ल्ड पीस डोमच्या नावाने लोणी काळभोर इथं राजबागेमध्ये एस्टॅब्लिश झालेला आहे. आदरणीय विश्वनाथ कराड सरांनी ह्याची पायाभरणी केली, आपल्यापैकी लोकांना माहिती असेल. आणि 54 पुतळे सर्व शास्त्रज्ञांचे, सर्व philosophers, founders of all the religions आणि we as one society की ज्या अशा प्रमुख लोकांनी मानवतेचं जे काही फाउंडेशन लेट डाऊन केलं, अशा ह्या विश्वशांती घुमटामध्ये त्यांची जी काही स्थापना झाली आणि त्याचाच एक भाग की संगीताची जी शक्ती आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, स्पोर्ट्स असेल, संगीत असेल, हे अशी क्षेत्र आहेत की ही सगळ्याच्या वरती आहेत. पॉलिटिकल पार्ट्या आणि देश आणि सगळ्या जगाची ही जी काही कॉम्पिटेटिव्ह एक एन्व्हायरमेंट असतं, पण त्याच्यातही बऱ्याच वेळा अनेक वेळा कन्फ्युजन होण्याची शक्यता आणि आपण पाहतो कन्फ्युजन अनेक ठिकाणी आहेत धर्माच्या, जातीच्या नावाने किंवा अनेक ह्याच्यातनं. तर ह्या संस्थेच्या माध्यमातून, MIT विश्वशांती विद्यापीठाच्या माध्यमातून, वर्ल्ड पीस डोमच्या माध्यमातून आदरणीय कराड सरांचा असा विचार आहे की भारताच्या माध्यमातून की भारत ही एक spiritual capital of the world म्हणून पुढच्या काळामध्ये उदयाला यावी आणि विश्वशांतीचा संदेश म्हणजे महात्मा गांधी आणि गौतम बुद्धाच्या नावाने हा देश जाणला जातो आणि जगाच्या पाठीवर जी काही माइंड बॉगलिंग डेव्हलपमेंट होती आहे, जे काही सगळं चाललेलं आहे, त्याच्यामध्ये ऑर्डर पाहिजे का नाही, डिसऑर्डर व्हायला कामा नये. आपलं गाडीचं इंजिनसुद्धा असतं टू व्हीलरचं, त्याच्यात कुठं जर काही हे झालं तर आवाज जो आहे तो रिदम चुकतो पहा. तर तशा प्रकारे आपल्या सोसायटीमध्ये पॉलिटिकल फोर्सेस, सोशल फोर्सेस, रिलिजनच्या नावाखाली अनेक अशा गोष्टी आपण, पण फंडामेंटली प्राणी आणि मानव ह्याच्यामधला मूळ फरक काय, तर मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की प्राण्यांनासुद्धा रिप्रोडक्शन केलं जातं, आपणही ह्याच्यातनं मानवतेच्या बाबतीतही, पण मानवाला प्राण्यांच्या तुलनेने एक कंपोनंट महत्त्वाचा दिलेला आहे, बुद्धी. पण खऱ्या अर्थाने we as a society आपल्याला विचार करण्याची गरज आहे की आपण खऱ्या अर्थाने ह्युमन झालो का, मानव झालो का? आणि ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये MIT विश्वशांती विद्यापीठ आणि वर्ल्ड पीस डोम, विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातूनच विश्वशांती हा विषय, विज्ञान अध्यात्म, त्याच्यामुळे संगीत हे फाउंडेशन आहे मानवाच्या जीवनाचं. संगीताच्या माध्यमातून माणसाला एक ट्रान्सफॉर्मेटिव्ह असा अनुभव की म्हणजे ईश्वर दर्शन, संगीताच्या माध्यमातून ईश्वर दर्शन कसं होऊ शकतं. मग कुठल्याही प्रकारचं संगीत असो, जगभरामध्ये आपण पाहतो की आपल्याला बिझनेस लागतो जगायला, आपल्याला अनेक रोड, रस्ते, ट्राफिक, गाड्या सगळं, पण हे सगळं मिळाल्यानंतर आलं की लक्षात मनशांतीचा जो काही विषय आहे, तर त्या भूमिकेतून मला असं वाटतं की हा एक विचार आदरणीय कराड सरांच्या मनामध्ये आला की वंदन भारत मातेला अशा प्रकारे जवळपास 1000 एक लोक ह्याच्यामध्ये परफॉर्म करणार आहेत.
महाराष्ट्रातून आणि भारतातून 10 ते 12, मग फ्लूट असेल, तबला असेल, सितार असेल आणि बाकीचे असे अनेक इन्स्ट्रुमेंट म्युझिकमधले, ते एकत्र येऊन ह्याची सिम्फनी, ह्यांचं एक एकत्रीकरण आणि त्यातनं एक म्युझिकचं प्रस्तुतीकरण सगळ्यांच्या पुढं होणार आहे. ते लाईव्ह पण असणार यूट्यूबच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि खूप चांगलं असं हे आयोजन राजबागेमध्ये वर्ल्ड पीस डोमच्या पुढं ज्या स्टेप्स आहेत त्याच्या पुढं हे होणार आहे आणि आपण सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा. Generally music is a power, we all know that. बाकीचे म्युझिकचे फेस्टिवल्स किंवा अनेक गोष्टी होतात, पण ह्या पर्टिक्युलर वंदन भारत मातेला आणि जिथं हे म्युझिकची ही सगळी सिम्फनी जी डेमॉन्स्ट्रेट होणार आहे किंवा परफॉर्म केली जाणार आहे, ह्याची विशेषता अशी आहे की वर्ल्ड विश्वशांती घुमट, जो जगातला सगळ्यात मोठा डोम विश्वशांतीसाठी जो बांधण्यात आला, त्याच्या पुढं त्याच्या ज्या काही स्टेप्स आहेत, अतिशय भव्य अशा स्टेप्स आहेत, तर त्याच्यावर बसून हा एक असा आगळा वेगळा, म्हणजे त्याचं दृश्यसुद्धा एक अनोखा असणार आहे आणि तिथला परफॉर्मन्ससुद्धा एक अनोखा असणार आहे. ही एक छोटीशी सुरुवात आहे, पण बऱ्यापैकी मोठी त्यातनं मेसेज आपण जगापुढं प्रोपगेट करू शकू असा आम्हाला विश्वास वाटतो. एमआयटी विश्वशांती विद्यापीठ, आमचे सगळे व्हाईस चान्सलर्स आणि सगळे बाकीचे ट्रस्टी, आम्ही सगळेजण ह्याच्यामध्ये इन्वॉल्ड होऊन, आमच्या सगळ्या संस्था इन्वॉल्ड होऊन हे एक विद्यार्थ्यांना सुद्धा आणि सोसायटीला इन्स्पिरेशन देण्याच्या भूमिकेतून आम्ही हे आयोजन केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.